नमस्कार, Four More Thoughts या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी धनश्री तुमचं स्वागत करते. दरवेळेला आपण एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी आपल्या podcast मध्ये बोलवत असतो. त्याच पद्धतीने आज एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी आपण बोलवलेली आहे, ती म्हणजे कोल्हापूरमधील एक female bike rider Gayatri Patel. हल्ली बाईक रायडिंगकडे महिला अट्रॅक्शन म्हणून बघतायत, पण हेच bike riding as a profession म्हणून तुम्ही कसं चूज करू शकताय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजचा एपिसोड तुम्ही बघितलाच पाहिजे. तर जाणून घेऊया गायत्री पटेल यांच्या बाईक रायडिंगच्या प्रवासाबाबत आणि त्यांची बाईक रायडिंगची जर्नी कशी स्टार्ट झाली आणि ती प्रोफेशनमध्ये कशी कन्वर्ट झाली हे.
नमस्कार, मी रायडर GP Gayatri. Basically मी कोल्हापूरचीच आहे आणि माझं शिक्षण देखील कोल्हापुरातच झालेलं आहे. एक इंटिरियर डिझायनर म्हणून मी माझं प्रोफेशन पुढे न घेता माझं passion as a bike rider मी पुढे घेतलं आणि त्यानंतर पॅशन हे प्रोफेशनमध्ये कन्वर्ट केलं. सो बेसिकली मी आता टूर्स अँड ट्रॅव्हल्स बिझनेस हा चालवते आहे.
Okay ma'am. मॅमनी जसं आपल्या आवड जोपासली आणि त्यातून त्यांनी आपलं प्रोफेशन चूज केलं. म्हणजे ज्यावेळेला आपण एखादं शिक्षण एक घेतो पण त्यानंतर आपण आपली आवड जोपासतो आणि त्यामध्ये आपण टॉपला जातो आणि त्याचं यशस्वीतेचं एक उदाहरण म्हणजे मॅम आहेत. तर मॅमना मला आता आपण त्यांचं प्रोफेशनल जर्नी स्टार्ट झाली, पण त्याआधी ती जर्नी होण्याआधी त्यांनी बाईक चालवण्याची आवड कुठून निर्माण झाली हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. म्हणजे कसं वाटलं तुम्हाला की आता बाईकच चालवायची आणि की असं रँडमली?
असं कधी विचार केला नव्हता ॲक्च्युली की मी असं बाईक रायडर म्हणून एक passionate female bike rider म्हणून होईल. पण बरेच वेळाला कोल्हापुरात आपली बाईकची जी काही कम्युनिटी आहे ती बरेच वर्ष आधीपासून आहे, रेसिंगमध्ये आहेत. एकदा फक्त एक बाईक रायडर्सना मी बघितलं होतं आणि तेव्हापासून मला असं फील झालं की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, कारण मी बरेच फील्ड्स बघायचे पण मुलींना कुठे कुठे एक बॅरिगेट येतं. त्याच्यानंतर ते जेव्हा बायकर्सना बघितलं तर मी का नाही करू शकत हे एक प्रश्न माझ्या डोक्यासमोर आला होता आणि तो मी कंटिन्यू केला की मला हे करायचंच आहे. 2015पासून मी हे कंटिन्यू करत आहे.
2015 पासून मॅम कंटिन्यू करते.
15पासून.
आता ऑलमोस्ट 10 इयर्स होतील की तुमची जर्नी तेव्हापासून स्टार्ट झालेली आहे.
हो, नेक्स्ट इयर.
की तुमचं तर पॅशन फॉलो करायचं आहे असं तुम्ही ठरवलं, तुम्ही बाईक रायडिंग स्टार्ट केली, पण घरच्यांचं त्याबद्दल मत काय होतं किंवा त्यांचा सपोर्ट होता का की तुम्हाला थोडंसं फाईट करावं लागलं?
बेसिकली मला घरातून खूप फाईट करावं लागलं, कारण मी एक गुजराती फॅमिलीमधून येते आणि तिथे रूल्स आणि रेग्युलेशन्स बरेच असतात, रेस्ट्रिक्शन्स बरेच असतात. So coming from that family मला खूप आधी प्रयत्न असे उलटसुलट करावे लागले. आधी विचारलं तेव्हा नाही म्हणाले, त्याच्यानंतर शिकून घेतली बाईक, त्यानंतर त्यांना मी कन्वर्ट केलं, त्यांची माइंडसेट चेंज केली ॲक्च्युली की नाही मी करू शकते, का करते हे जेव्हा मी त्यांना पटवून दिले काही कारण, त्याच्यानंतर त्यांनी आज इतके सपोर्ट करतात की मी जिथं हवं आहे तिथं काहीही कुठल्याही बाईक रायडिंगच्या ह्याच्यामध्ये मी जाऊ शकते.
आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट मला विचारायचं आहे की आपले एक वेळेस काय होतं की आपलं पॅशन बघून आपल्या जे जे डेडिकेशन देतोय आपण ते बघून आपले पालक तयार होतात सपोर्ट करायला, पण एक समाज एक असतो, त्यांचे थोडं बोलणं वेगळं असतं एक महिला म्हणून राईड करताना, किंवा लोक या दृष्टी तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा तुम्ही ते ॲज अ कसं घेत होता?
सुरुवातीला खूप अवघड होतं, कारण जिथे एक गुजराती येतं तेव्हा समाज आणि बरेच आपली सोसायटी जिथे आपण राहतो तिथे त्या बाईक रायडिंगला कसं घेतलं जाईल, जेव्हा कुठलीच फिमेल रायडर इथे नव्हती. आणि मी बाकीच्या सिटीजमध्ये बरेच बघायची की फिमेल रायडर्स आहेत त्या फील्डमध्ये कुठे कुठे काय काय ॲज अ रेसिंग कम्युनिटीमध्ये वगैरे बऱ्याच ह्याच्या फील्डमध्ये मुली सगळीकडे पुढे होत्या, पण कोल्हापूरमध्ये तो प्लॅटफॉर्म नव्हता. आणि तो पटवून देण्यासाठी मला कुठेतरी कुणीतरी एक मुलीने स्टार्ट करावं हे जेव्हा मी पटवून दिलं, माझ्यापासून मला ती सुरुवात करावी लागली. आणि फॅमिली, समाज हे बट ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह नेगेटिव्ह दोन्ही साईड्स येतातच फॅमिलीमध्ये, सोसायटीमध्ये, पण तेच पार करून पुढे जायचं होतं हे डोक्यात दृष्टिकोन घेऊनच मी हे सगळी सुरुवात केली होती. सो फॅमिलीने आधी सपोर्ट दिला नव्हता, त्यानंतर त्यांनी दिला. सोसायटी कशी घेईल काय घेईल ते सोडून परत सोसायटीने पण तितकाच सपोर्ट दिला जेव्हा मी एक काही एक अचीव्ह केलं. So it takes time.
तर मॅम, आता तुम्ही सुरुवात केली बोलताय, मग त्यासाठी तुम्हाला कोल्हापूरमध्ये तो बेस नव्हता, मग तो तशी हेल्प कशी मिळाली किंवा तुम्ही सगळं ऑर्गनाईज स्वतःच केलं का, किंवा ज्या राईड्स होत होत्या तिथे तुम्ही कसं परत पोहोचत होता?
सुरुवातीला ते शोधणं माझ्यासाठी फार कठीण होतं की कोल्हापुरात कुठला biking कम्युनिटी आहे का, कोण मला हेल्प करेल का, बाईक कोणी शिकवेल का, शिकवलं तर कोण शिकवेल, कशी सुरुवात होईल, ह्याच्यासाठी मला फार ट्राय करावं लागलं. बट ह्यासाठी माझ्या कझिननी मला सगळ्यात आधी सपोर्ट केलं होतं की काही नाही, तू बाईक शिकायची, मी तुला माझी बाईक देतो, तू शिक, मग आपण घरी सांगू आणि मग पुढचं आपण बघू. त्यानंतर biking कम्युनिटी शोधली, biking क्लबमध्ये मी जॉईन झाले आणि हळूहळू 50 किलोमीटर्सच्या राईड स्टार्ट केला, त्याच्यानंतर 100 किलोमीटर्स, असं वाढवत वाढवत बऱ्याच किलोमीटर्सपर्यंत अचीव्ह केलं.
पण आता तुम्ही बऱ्याच राईड केलेल्या आहेत, नॅशनल असेल इंटरनॅशनल राईड्स केलेल्या असतील, पण ॲज अ femalerider तुम्हाला मेल रायडरनी कसं ट्रीट केलं? कारण कसं होतं, तुम्ही जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा फिमेल रायडरचं प्रमाण फार कमी होतं, आत्ता ते प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे, पण तेव्हा कसं ट्रीट करत होते किंवा त्यानंतर आत्ताचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
जेव्हा सुरुवातीला स्टार्ट केलं तेव्हा 100 मुलं आहेत तर तेव्हा एकटी मीच असायची, बट ऑब्व्हियसली ते ऑकवर्ड मुमेंट असायची, कारण एका मुलीला बाईक शिकण्यापासून सुरुवात असते आणि एक मुलगा माझ्या मते लहानपणापासूनच त्याला बाईकची क्रेज असते, सो एकदम तो परफेक्ट असतो.
हो.
आणि मुलगी जेव्हा करते तेव्हा ऑलरेडी मी कॉन्शियस असायची की मी एकटी आणि मुलं एवढी सगळी आहेत, ट्रीट कसे करतील. बट biking कम्युनिटी अशी आहे की जेव्हा एखादी फिमेल येते, not only in Kolhapur but all over world मी म्हणेन, जिथंही तुम्ही फिमेल असू दे मेल असू दे, बायकरला एक रिस्पेक्ट जो आहे, जेव्हा कोणी बाईक घेऊन येतं तेव्हा एक नेक्स्ट लेवल असतं आणि त्याला हेल्प पण नेक्स्ट लेवलनीच केली जाते. आणि कोल्हापुरात मला ते सेमच भेटलेलं आहे. जेव्हापासून मी सुरुवात केलेली आहे बरेचदा मला सपोर्ट केलेला आहे कम्युनिटीने.
असं प्रत्येक रायडरचं एक स्वप्न असतं की लेह लडाखची राईड झाली की मी ॲज अ रायडर म्हणून त्याचं कम्प्लीट होतं, ड्रीम कम्प्लीट होतं असं बोलतात, कारण ती सगळ्यात टफेस्ट राईड आहे असं म्हणलं जातं. मग तो राईडचा डिसिजन कसा घेतला किंवा केव्हा घेतला तुम्ही?
2016मध्येच हा मी डिसिजन घेतला होता. 2016मध्येच माझ्याकडे पहिली बाईक माझ्या स्वतःची आली होती आणि मी TVSसाठीच बेसिकली राईड करते. सो आज 8-9 वर्ष झाले मी फक्त आणि फक्त TVS ब्रँडसाठी एक बाईक रायडिंग म्हणून तिथे आहे. तर बाईक घेतली तेव्हाच मी डिसाईड केलं होतं की बरेच बायकर्सकडून ऐकायला मिळायचं की एकदा लडाखला जायचं आहे. तेव्हा मला एवढं माहिती नव्हतं की लडाखमध्ये एवढे एकदम ऑफ रोड टेरेन्स आहेत. जेव्हा मी डिसाईड केलं होतं की मला लडाखला जायचं आहे, बट मी असंच एकदा डिसाईड केलं होतं की लडाखला काहीही झालं तरी मला एकदा माझी बाईक घेऊन लडाखला जायचं आहे. जसं बाकीच्यांचं सगळ्यांचं स्वप्न असतं तसं माझंही स्वप्न होतं. पण त्याआधी मी एक राईड केली, ती कन्याकुमारीची राईड केली स्वतःला टेस्ट करण्यासाठी आणि घरातल्यांना एक हे देण्यासाठी की मी जाऊन व्यवस्थित सेफली येऊ शकते. सो ती फर्स्ट राईड मी 2016मध्येच केली, 17मध्ये केली होती फेबमध्ये. आणि त्याच वर्षी मी लडाखची प्लॅन डिसाईड केलं होतं की जर हे मी सक्सेसफुली जाऊन आले तर मी लडाखला जाईन. सो ते फॅमिलीकडून एक म्हणतो ना आपण परमिशन घ्यायचं एकच ट्रिक होती माझ्याकडे की जर मी सेफली आले तर मी परत लडाखला जायचं. सो त्याच वर्षी 2017मध्ये कन्याकुमारी पण केलं आणि kolhapur लडाख kolhapur केलं.
तर तो एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे फर्स्ट राईड होती तुमची, एवढी लॉंग होती आणि काही अडचणी आल्या का तेव्हा, काही प्रॉब्लेम्स?
तो प्लॅन आउट मी लडाखचा स्वतःच केला होता. कोल्हापुरातून आम्ही चौघजण गेलो होतो, kolhapur लडाख kolhapur. त्याच्याबरोबर परत परमिशन मिळणार नाही म्हणून आम्ही लडाख आणि स्पिती एकत्र केलं होतं त्याच वर्षी. ॲज अ फिमेल म्हणून माझा एक्सपिरियन्स जो मी विचार केला नव्हता, असे बरेच काय काय अडचणी तिथे आल्या, पण सगळ्या पार पाडल्या, कारण माझ्यासोबत जे रायडिंग कम्युनिटीचे जे रायडर्स होते त्यांनी मला बरंच हेल्प केलं. आणि ती ॲज अ लडाखची ड्रीम आपण जी राईड म्हणतो ती one of the best ride होती, कारण आपण फक्त ते इथे बसून लडाख असं खूप सुंदर आहे, पण जेव्हा एक बायकर तिथं पोचतो ती जी फिलिंग आहे ती one of the world's best feeling आहे लडाखमध्ये पोचल्यानंतर. कुठेही जगात फिरतो पण लडाखमध्ये जेव्हा फर्स्ट टाइम बाईक घेऊन जातो ती फिलिंग वेगळीच आहे.
आता तुम्ही एक लॉंगेस्ट रिसेंटली बाईक राईड केली आहे, 30,000 किलोमीटरची बाईक राईड केली आहे, त्याबद्दल काही सांगाल का? म्हणजे ती कशा पद्धतीने वर्कआउट झाली, तो प्लॅन कसा होता, किती दिवसांसाठी होते ते प्लॅन?
ओके, सो बेसिकली मी जेव्हा लडाख स्पिती राईड केले तेव्हा त्यानंतर अंदमानची राईड केली आणि बॅक टू बॅक मी 2-3 वर्ष जवळपास जितक्या राईड्स पॉसिबल होत होत्या तेवढ्या सगळ्याच केल्या.
पण इंटरनॅशनल एक राईड झाली होती 2018 आणि 19 बॅक टू बॅक. त्याच्यानंतर मी विचार केला होता की आता मला इंटरनॅशनल जायचं आहे, जेव्हा भूतान झाली होती तेव्हा. बट कोविडमुळे काही कारणामुळे मला india सोडून बाहेर राईड करता आली नाही. आणि तेव्हा माझ्या डोक्यात आलं की मला एक ऑल india राईड करायची आहे. का तर एक india आपण आधी बघून घेऊयात, मग आपण बाहेर जाऊयात त्या उद्देशाने. आणि india एक सेफ कंट्री आणि बरंच काही आहे india मध्ये मोटिवेट करण्यासारखं. तर एक रोड सेफ्टीचा बेस घेऊन मी ती राईड केलेली होती 2020मध्ये आफ्टर कोविड. सो 2020, 2021मध्ये जवळपास 180 दिवसाची ती राईड होती, 6 महिने, 30,000 किलोमीटर्सची राईड होती. आणि जवळपास सगळेच स्टेट्स आणि सगळेच युनियन टेरिटरीज त्याच्यामध्ये कव्हर केले होते. आतापर्यंत ऑल india करणारे आहेत, पण त्याच्यामध्ये अंदमान आणि लक्षद्वीप कव्हर करणारं त्याच्यामध्ये कोणीच नव्हतं. सो ते पण मला ॲज अ जेव्हा आपण ऑल india म्हणतो तेव्हा ते दोन टेरिटरीज कोणी गृहीत धरत नाही, तिथं बाईक जाते नाही जात कोणाला बऱ्याच जणांना माहिती नव्हतं. सो माझं मेन हे होतं की तिथंपर्यंत पण आपली बाईक घेऊन जायची आणि सगळीकडे रोड सेफ्टी अवेअरनेसचा हे करायचं, सोशल कॉज.
मग आता ऑल india राईड केली आहे तुम्ही, ओके. मग तुम्हाला india कसा वाटला? कारण आपण kolhapur मध्ये राहतोय, ऑलमोस्ट आपण वेस्टर्न साईडला राहतोय आणि ऑल india राईड म्हणजे नॉर्थ असेल, नॉर्थ ईस्ट असेल, ईस्ट असेल, साऊथ कव्हर केलंय तुम्ही. सो कसा होता india, कसा वाटला तुम्हाला?
तो india नो डाऊट india सारखं आपल्याला कुठेच काही नाही भेटणार आहे. जे बाहेर वर्ल्ड टूर पण करून येतात ते पण सांगतात की india मध्ये जितकं काही आहे बघण्यासारखं, शिकण्यासारखं, ते बाकी कुठेच नाही आहे. आणि हे मी पण ॲक्च्युली मानते, कारण जे मी त्या राईडमध्ये बघितलं, लाईक एव्हरी 4 डेजमध्ये माझी राईडमध्ये स्टेट्स चेंज होत होते. सो एव्हरी 4 डेज नंतर एक स्टेट चेंज झाल्यानंतर लोक चेंज होत आहे, कल्चर चेंज होत आहे, फूड चेंज होतं आहे, बरंच काही चेंज होतं. तेव्हा आपल्याला जे काही तो अनुभव मिळतोय की india मध्ये काय आहे ॲक्च्युली, तो एक वेगळाच अनुभव आहे. So one of the best आजपर्यंत एक्सपिरियन्स जे घेतलं असेल, ईस्ट असू दे, नॉर्थ असू दे, वेस्ट असू दे, प्रत्येक ठिकाण प्रत्येक एक 4 दिवसानंतर एक वेगळं आणि वेगळी दुनिया आहे ती.
असं कोणतं ठिकाण आहे का की तिथे तुम्ही बाईक राईड केली आणि आता मला नेक्स्ट टाइम पण मला तिथेच जायचं किंवा पुन्हा पुन्हा तिथे जायला आवडेल, असं कोणतं?
असे बरेच जागा आहेत ॲक्च्युली की सारखं असं वाटतं की तिथे जायचंच आहे. लडाखला तर मी असतेच 5-6 महिने.
हां,
ते सोडून नॉर्थ ईस्टमध्ये असे बरेच अजून लोकेशन्स आहेत, साऊथमध्ये आहेत. अजून मला वाटतं की india मध्ये अजून बरेच असे काही प्लेसेस आहेत की जे आपण एक्सप्लोअर करायला गेलो तरी हे जन्म कमी पडेल, एवढे एक्सप्लोअर करायला प्लेसेस आहेत. पण सेम डेस्टिनेशन म्हटलं तर असं बरेच लोकेशन्स आहेत की मला सारखं असं वाटतं की इथं पण जायचं, तिथं पण जायचं.
तुम्ही सजेस्ट कराल तुम्ही सजेस्ट कराल का आज आम्हाला किंवा प्रेक्षकांना की या ठिकाणी तुम्ही जाऊन यायलाच हवं असं?
not बेसिकली एक एकदा तरी लाईफमध्ये जसं बायकरचं ड्रीम असतं लडाखला जायचं, तसं स्पिती पण आहे. तर स्पितीला एकदा तरी जावंच, कारण तिकडचे वाईब्स कम्प्लीट वेगळे आहेत. लडाख एक फेमस झालेला आहे, बट मी म्हणेन की तेवढंच सुंदर देखील स्पिती व्हॅली पण आहे, जे हिमाचलमध्ये आहे.
हा 30,000 असेल किंवा इतर राईड्स असेल, तुम्ही कंटिन्युअस करत असता, पण या राईड करताना काही क्लायमेट चेंज झाला किंवा काही तुम्हाला दुखापत झाली, फिजिकली इंजर्ड झालात तुम्ही, तर अशा मुमेंटला तुम्ही कसं हँडल करता? असं कधी झालंय का तुमच्यासोबत असं?
झालंय. <laughs> असं झालंय ॲक्च्युली. पहिल्याच राईडला स्पिती, लडाख आणि स्पितीच्या राईडला जेव्हा 2017मध्ये गेले होते तेव्हाच आपण म्हणतो ना, आपली चूक असेल असं नाही, कुणाच्या दुसऱ्यांच्या चुकीमुळे पण आपल्याला ते त्या सिच्युएशनमधून जावं लागतं. सो सेम सिच्युएशन माझी लडाखमध्ये झाली होती की माझा पाय हेअरलाईन क्रॅक झालेला होता आणि अजून 15-20 दिवसाची राईड अजून बाकी होती, तिथून kolhapurला परत यायचं होतं. सो तशा वेळेला नो मॅटर what, जेव्हा एक गोल असतो तुम्हाला ते करायचंच आहे, कारण आपण घरी सांगून आलेलो असतो की परत मी काही जाणार नाही, हे एकदाच मला पाठवा, मला लडाखला जायचं आहे का तर माझं ड्रीम कंप्लीट करायचं आहे. तेव्हा फक्त तो गोल दिसतो आणि तो गोल बघूनच काही का असेना ती राईड जशी आहे तशी कंप्लीट केली होती. पण जेव्हा आपल्यासोबत कोणी बायकर्स असतात तेव्हा ते आपल्याला हेल्प करतातच, आणि नसतील तरी पूर्ण वर्ल्डमध्ये ही biking कम्युनिटी पण अशीच आहे की तुम्हाला कुठेही कधीही काही इश्यू असेल तर ते हेल्प करायला सगळ्यात आधीच येतात. सो असं कधी मला जाणवलेलं नाही की माझी फॅमिली कुठेही नाही आहे. सो वर्ल्डमध्ये म्हणू शकतो की मी जिथं जाईन तिथं माझ्याबरोबर फॅमिलीज आहेत.
आता या राईडला जाण्याआधी जसं की मानसिक आणि शारीरिक ह्या तयारी करावी लागत असेल तर ती काय करावी लागते? की माणसाने फिटनेस खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही इतके दिवस घराबाहेर राहता आणि तिथे मग मेंटली आणि फिजिकली कसं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे?
मी ॲज अ बायकर एक म्हणेन की बरेच बायकर्स असे आहेत की त्यांच्यासाठी हे मेडिटेशन आहे. इवन माझ्यासाठी पण हे मेडिटेशन आहे. जेव्हा आम्ही डिस्टर्ब होतो तेव्हा आम्ही एका बाईक राईडला निघून जातो. सो जरी आम्ही मेंटली फिट नसलो तरी आम्ही मेंटली फिट व्हायला जातो. सो biking हे असं आहे की तुम्ही एक मेडिटेशन आहे आमच्यासाठी, एक थेरपी आहे आमच्यासाठी. सो बेसिकली बघायला गेलं तर प्रिपरेशन्स हे ॲज अ बायकर म्हणून असतातच, कारण आम्हाला बाईक व्यवस्थित घेऊन जायची आहे, बाईकपासून आम्हाला तयारी करायला लागते, मग स्वतःची फिटनेसची पण करायला लागते. आणि जे ऑलरेडी रोज डे टू डे लाईफमध्ये फिट राहतात त्यांना एवढा काही विचार करायची गरज नाही वाटत की कुठं चाललाय काय चाललंय. पण जे फक्त कधीतरी उठून biking साठी जात असेल तर बट ऑब्व्हियसली त्यांना थोडासा फिटनेस मेंटेन करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही लेह लडाखसारख्या जागेवरती जाता तेव्हा बट ऑब्व्हियसली थोडंफार फिटनेस हे येतच. आणि बाईकसारखं जेव्हा तुम्ही हेवी काहीतरी रोज तुमचं फिटनेस करत असता तेव्हा गरजेचं आहे.
आता तुम्ही बाईक राईडला जाताय, मग बाईकमधले पण माहिती असायला हवी असं आहे काय कंपल्सरी? कारण बाईक कधी दुरुस्त करावी लागली किंवा बंद पडली तर तुमच्यामध्ये कोण मेकॅनिक्स वगैरे असतात का तुम्हालाच ते दुरुस्त करावं लागतं?
ॲज अ bikerider कम्युनिटीमध्ये दोन प्रकारच्या राईड्स असतात. एक असतात तुम्ही सोलो राईड करता, तुम्ही कधी क्लबबरोबर राईड करता, कुठल्या कम्युनिटीबरोबर राईड करता.
जेव्हा तुम्ही कुठल्या ब्रँड बरोबर वगैरे राईड करता तेव्हा तुम्हाला मेकॅनिक आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्यासोबत असतात, त्याच्यामुळे तेव्हा तुम्हाला फरक नाही पडत. पण जेव्हा तुम्ही ॲज अ सोलो रायडर किंवा असंच काहीतरी प्लॅन आउट करून तिघं चौघं जाताय, जेव्हा मेकॅनिक वगैरे काही नाही आहे, तर बेसिक नॉलेज बाईकबद्दल असणं गरजेचं आहे. आणि जसं तुम्ही राईड करता किंवा बाईकबद्दल तुम्हाला जर प्रेम असेल तर ते तुम्ही ऑटोमॅटिक त्याचं शिकत जाता.
हां. तुम्ही सोलो राईड केले आहेत का ग्रुप राईड्सच केलेले आहेत?
मी बेसिकली सोलो राईड्स जास्त केलेले आहेत आणि TVS बरोबर असल्यामुळे मी ग्रुप राईड्स जास्त प्रेफर तेव्हा पण करते जेव्हा TVSच्या राईड्स असतात.
क्लायमेट चेंज होतं, मग त्यावेळेला काही तुमच्या राईडमध्ये चेंजेस होतात का मग, किंवा डिले होतं आहे किंवा लवकर एखादी राईड म्हणजे थांबवावी लागते, असं काही झालंय का? मग तेव्हा डिसअपॉइंट व्हायला होतं, मग असं काही झालंय का तुमच्यासोबत?
मला असं कधी डिसअपॉइंटमेंट नाही झालेली, कारण ही बाईक राईड आमची जर्नी अशी आहे की त्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला तेच म्हणजे आम्ही शिकतो की लाईफमध्ये ॲडजस्ट कसं व्हायचं, पेशन्स कसे ठेवायचे, हे मी बाईक रायडिंगमध्ये शिकली आहे. एक पर्सनॅलिटी माझी अशी होती की एक टाईममध्ये मी फार शाय होते आणि मला biking नीच बऱ्याच गोष्टी अशा माझ्या पर्सनॅलिटीमध्ये चेंजेस आणलेले आहेत, जे पेशन्स म्हणतो आपण आणि क्लायमेट असू दे किंवा बऱ्याच अशा गोष्टी येतात मध्ये की तुम्हाला चेंजेस तुमच्या प्लॅनमध्ये हा नेहमी होतो. तो ॲज अ बाईक रायडिंग पण असू दे किंवा तुम्ही एक बेसिक ट्रॅव्हल प्लॅन जरी 10 दिवसाचा केला तर त्याच्यामध्ये not necessary की तुम्ही जसं प्लॅन केला तो तसाच होईल. आणि आता अशी सवय झाली की त्याच्यामध्ये जर काही जसं प्लॅन केलं तसं झालं तर मजा येत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी असायला पाहिजे.
आता नेक्स्ट राईड कोणती असणार किंवा बकेट लिस्टमध्ये आता कोणत्या कोणत्या राईड्स आहेत तुमच्या की त्या पेंडिंग आहेत आणि आम्हाला करायच्या आहेत अशा?
बकेट लिस्टमध्ये एकच आहे की मला india च्या बाहेर राईड करायची आहे, जे मी 2020पासून प्लॅन करते. कोविडमुळे तेव्हा नाही झालं. त्याच्यानंतर बरेच आता माझं स्वतःचं बिझनेस असल्यामुळे वेळ आणि तिकडचे वेदर कंडिशन्स बघून राईड प्लॅन करायला लागतात जे मॅच होत नाही आहेत. सो बकेट लिस्टमध्ये हेच आहे की मला आउट ऑफ india जायचं आहे आणि बरेच राईड्स करायचे आहेत. कारण
अशी कोणती म्हणजे कंट्री आहे की तिथे मला जायचं आहे?
असं बघायला गेलं तर मला लंडनला जायचंच आहे. युरोपियन कंट्रीजमध्ये मोस्टली राईड करायचं आहे.
आता बिझनेसबद्दल आपण बोलत होतो की तुम्ही as a travel agency start केली आहे, तर त्याबद्दल म्हणजे केव्हा स्टार्ट केली तुम्ही किंवा काय पर्पज होता त्यामागे?
पॅशन हे प्रोफेशनमध्ये माझं कन्वर्ट झालं. मी आधी ट्रॅव्हलिंग मला आधीपासून लहानपणापासूनच फार आवडतं, पण हे असा कधी विचार केला नव्हता की biking मधून मी असं प्रोफेशनमध्ये कन्वर्ट होईल. सो लास्ट 4 to 5 years मी लडाख आणि स्पितीसारखे टूर्स, biking टूर्स आणि SUV tours सगळे ऑर्गनाईज करते. कारण माझ्याकडे येऊन मोस्टली सगळे लडाखबद्दलच प्रश्न विचारायचे की तिथं जायचं तर कसं जायचं, काय जायचं. सो स्लोली स्लोली माझं पॅशन प्रोफेशनमध्ये कन्वर्ट झालं.
असं फिमेल रायडर्सना घेऊन असं स्पेसिफिक जात आहे का मेल फिमेल एकत्र आहेत?
मेल फिमेल सगळे एकत्रच असतात. बेसिकली फक्त फिमेल राईड अजून केलेली नाही आहे.
नाही.
मग त्याच्यासाठी किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल जर तुम्हाला रायडिंगसाठी ट्रेनिंग वगैरे देताय का तुम्ही किंवा?
biking चं ट्रेनिंग मी देत नाही, पण ज्यांना पाहिजे त्यांना मी हेल्प करून देते की जिथं तुम्ही जाऊन शिकू शकता, कारण मी स्वतः इथे नसल्यामुळे मला ते पॉसिबल होत नाही.
हां, कारण कसं असतं, बऱ्याच मुलींना पॅशन असतं की मला बाईक रायडिंग करायची आहे, पण त्यांना बाईक रायडिंग येत नसते.
राईट.
मग त्यासाठी सुद्धा मदत करू शकता तुम्ही.
हो, तो बेसिकली आहेत kolhapur मध्ये बरेच जिथे तुम्हाला बाईक रायडिंग शिकू शकता आणि रेसिंगमध्ये वगैरे बरेच सपोर्ट करणारे रायडर्स आहेत, जे तुम्हाला असंच ट्रेनिंगसाठी तुम्ही जर पॅशन दाखवलात की मला रेसिंगमध्ये पुढे जायचं आहे, रायडिंगमध्ये पुढे जायचं असेल, सगळे हेल्प करतात.
तुम्ही आता बाईक राईड करणाऱ्या महिलांसाठी काही सल्ला द्याल किंवा तुमचा एक मेसेज असेल का की तुम्हाला हे जर प्रोफेशन चूज करायचं असेल तर त्या तुमचा काय मेसेज असेल?
माझा एक बेसिक एवढंच आहे की Follow Your Heart. तुम्हाला जर शिकायचं असेल, तुम्हाला बाईक रायडिंगमध्ये पुढे जायचं असेल तर बाईक उचला आणि स्टार्ट करा आणि निघून जावा. जास्त विचार करू नका, नाहीतर कधीच तुम्ही बाईक रायडिंगमध्ये येऊ शकत नाही की कसं करणार आणि काय करणार. फक्त Follow Your Heart. आणि बेसिकली जेव्हा आपण आता बरेच मी बघते की रोड जेव्हा आपण राईड करतो, not only ride, me driving किंवा जेव्हा आपण रोडवरती येतो, बरेच जण आज पण फॉलो करत नाहीत ट्रॅफिक रूल्स, ट्रॅफिक साईन्स असू दे, कोणी फॉलो नाही करत. आपल्या रोजच्या लाईफमध्ये पण आपण बघितलं तर एक छोट्या छोट्या गोष्टी असतात, ते फॉलो करत नाहीत. सो प्रत्येकाने एक ट्रॅफिक स्वतःची जबाबदारी म्हणून ट्रॅफिक रूल्स फॉलो करायला पाहिजे. माझे फक्त सगळ्यांना एक ॲडवाईस आहे की जिथेही जाल, स्वतःच्या सेफ्टीसाठी आणि समोरच्या सेफ्टीसाठी please follow traffic rules.
Okay, म्हणजे बाईक रायडिंग म्हणजे असं नाही आहे की फ्युरियस कशीही बाईक चालवा तुम्ही, traffic rules तोडा, असं नाही आहे.
Yes, discipline.
बाईक रायडिंग म्हणजे डिसिप्लिनमध्ये बाईक चालवा तुम्ही आणि तुमचं पॅशन फॉलो करा.
कारण बेसिकली सगळ्यांना मोस्टली जेव्हा आपण biking मध्ये जातो तेव्हा बऱ्याच जणांना समाजामध्ये एक असतं की ही काय बाईक घेऊन फिरते नुसतं.
हां.
ही म्हणून नाही, कोणी असेल, बाईक म्हटलं की फॅमिली थोडंसं असतात की कुठेतरी ॲक्सिडेंट होईल, हा फास्ट चालवेल किंवा, पण बायकर्स जी कम्युनिटी आहे त्या गोष्टीवरती फार फोकस्ड आहे, जिथे एक डिसिप्लिन राईड केली जाते. स्पीड असू दे किंवा एक आम्ही जे सेफ्टी गिअर्स घालतो, असं नाही की सेफ्टी गिअर्स घालतो म्हणून स्पीडमध्ये राईड करतो, बट आम्ही सगळे रूल्स फॉलो करून एक फील घेतो त्या biking ची की ॲक्च्युअल biking काय आहे. ज्यांना रेसिंग करायचं आहे, ज्यांना स्पीडिंग आवडतं, ते रेसर्स आहेतच ट्रॅकवरती, त्यांनी तिथे जाऊन करावं, not on roads.
Okay. Okay, आता गायत्री मॅमच्या जर्नीबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे, पण त्यांच्याबद्दल पर्सनली आणि काही गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर आपण त्यांच्यासाठी एक रॅपिड फायर राऊंड करूया. मॅम, तुमचं सगळ्यात फेवरेट फूड कोणतं आहे?
Misal.
<laughs> म्हणजे ऑल ओव्हर india फिरला तरी तुम्हाला मिसळच आवडते?
मिसळच आवडते.
Okay. Favourite destination?
Spiti.
Okay. आणि favourite colour?
Blue.
आणि favourite bike?
Favourite bike TVS RTR 310 आता नवीन लॉन्च झालेली आहे, ती माझी आता फेवरेट झालेली आहे.
सो आपल्या Four More Thoughts या एपिसोडमध्ये एक इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी आली होती, गायत्री पटेल मॅम. त्यांच्या जर्नीबद्दल आपण जाणून घेतलं आणि त्याचबरोबर त्यांनी काही सेफ्टी मेजर्स सांगितले, तेही आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहेत. या आणि अशा अनेक पर्सनॅलिटी तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असतील किंवा त्यांच्यातून काही नवीन गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतील तर Four More Thoughts या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.